मित्रांनो, आपण एकशे सत्तावन्न अंडी इन्क्युबेटरमध्ये ठेवली होती. आज त्या अंड्यांना एकवीस दिवस पूर्ण झालेत आणि शेवटी पिल्लं बाहेर आलेत. पण प्रश्न असा, त्या एकशे सत्तावन्न अंड्यांमधून शेवटी किती पिल्लं निघाली आणि एवढी अंडी वाया का गेली? हे सगळं मी तुम्हाला आज खरं अनुभवावरून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल. फार्मिंग विथ विशाल या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. एक ऑक्टोबरला आपण आपल्या इन्क्युबेटरमध्ये एकशे सत्तावन्न अंडी ठेवली. त्यात सहासष्ट अंडी होती देशी कोंबडीची आणि उरलेली एक्क्याण्णव अंडी होती आपल्या घरच्या डीपी क्रॉस कोंबडीची. सगळं व्यवस्थित सेटिंग, तापमान, पाणी, ह्युमिडिटी सगळं कंट्रोलमध्ये. पण मधल्या काळात काही गोष्टी घडल्या. सुरुवातीला तीन अंडी तडकली, ती काढून टाकावी लागली. एक पिल्लू खाली पाण्यात पडून मेलं आणि दुसरं पिल्लू बल्बच्या मागच्या नटमध्ये अडकलं. आता बघा गणित, एकशे सत्तावन्न अंड्यांपैकी पाच नुकसान झाली, उरली एकशे बावन्न अंडी व्यवस्थित. त्यातून शंभर पिल्लं बाहेर आली, म्हणजे जवळजवळ पासष्ट टक्के हॅचिंग रेशिओ. सुरुवातीसाठी हा निकाल खूप चांगला आहे. पण एवढी बावन्न अंडी वाया का गेली? तर कारण साधं आहे, डीपी क्रॉस अंड्यांमध्ये कमी रिझल्ट मिळाला. आपल्याकडे ऐंशी कोंबड्या आहेत, पण फक्त दोनच कोंबडे, त्यामुळे बरीच अंडी फर्टाईल नव्हती. पण देशी अंड्यांचा निकाल मात्र जबरदस्त. सहासष्ट देशी अंड्यांपैकी बेचाळीस पिल्लं बाहेर आली, म्हणजे जवळजवळ चौसष्ट टक्के हॅचिंग. मित्रांनो, ही चूक मी केली, तुम्ही करू नका. नेहमी लक्षात ठेवा, अंडी जास्त दिवस जुनी असतील तर रिझल्ट कमी मिळतो. इन्क्युबेटरमध्ये पाण्याचं प्रमाण योग्य ठेवा आणि कोंबड्या कोंबड्यांचा रेशिओ बॅलन्स ठेवा. थोडं लक्ष दिलं तर पुढच्या वेळी तुम्हालाच ऐंशी ते नव्वद टक्के हॅचिंग मिळेल. तर मित्रांनो, हा माझा एकवीस दिवसांचा हॅचिंग अनुभव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच इन्क्युबेटर, पिल्लं, शेळ्या, कोंबड्या आणि जर्सी गायीबद्दल खरं अनुभवावर आधारित माहिती हवी असेल तर Instagram farming with Vishal follow करा, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.